कुंडलच्या कुस्ती मैदानामध्ये सांगलीचे विद्यमान खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांची भेट झाली. यावेळी दोघांनी एकमेकांकडे हसत हस्तांदोलन केलंय. सोबतच यावेळी दोघांमध्ये मिश्किलपणे चर्चाही झाली. यावेळी आमदार विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड यांची देखील उपस्थिती पाहायला मिळाली. कुस्तीच्या मैदानामध्ये हे सर्व नेते आणि खास करून आजी माजी खासदार एकत्र आल्याचं दृश्य पाहायला मिळालं. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्यावरती टीका केली. त्यांच्या काळामध्ये महिलांवरती बलात्कार झाले, महिलांना जिवंत जाळलं गेलं, अनेकांची घरं जाळली गेलेली आहेत, पण त्यांना त्यांची जबाबदारी कळली नाही असं म्हणत आव्हाड यांनी त्यांच्यावरती हल्लाबोल केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज प्रयागराज दौऱ्यावरती आहेत. राष्ट्रपती महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नान करणार आहेत. द्रौपदी मुर्मूंचा 8 तासांचा प्रयागराज दौरा असेल. हनुमानाचे आणि अक्षय वटाचे दर्शन देखील ते यावेळी घेणार आहेत. मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यावरती राहुल गांधी यांनी टीका केली आहे. एन बिरेन सिंग यांनी मणिपूरमध्ये फूट पाडली अशी टीका राहुल गांधी यांनी केली. मणिपूरमध्ये हिंसाचार होऊन देखील मोदींनी त्यांना हटवलं नाही. लोकांच्या वाढत्या दबावामुळे मोदींना राजीनामा घ्यावा लागला असंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 दिवस परदेश दौऱ्यावरती असणार आहेत. फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यासाठी ते रवाना होणार आहेत. मोदी फ्रान्स आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष यांची भेट घेणार असून 12 तारखेपर्यंत मोदी फ्रान्समध्ये असतील. मोदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समितीचं अध्यक्षपद देखील भूषवणार आहेत. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या पुनर्रचनेमध्ये बदल करण्यात आलाय आणि यामध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री Ajit Pawar यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना डावलण्यात आलं. वणी येथील कोळसा खदाणीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना विविध प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आमदार संजय दरेकर यांनी प्रत्यक्ष जाऊन खदान कामगारांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. कामगारांना कोळसा काढताना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतंय. आता तंत्रज्ञान प्रगत झालं, त्यामुळे आगामी काळामध्ये कोळसा उत्पादन वाढेल असा विश्वास आमदार संजय दरेकर यांनी व्यक्त केलाय. जत तालुक्यातील अत्याचार करून खून केलेल्या 4 वर्षीय मुलीच्या कुटुंबाची खासदार विशाल पाटील यांनी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी विशाल पाटील यांनी त्या मुलीच्या खुनाचा खटला जलद गतीने चालवावा आणि आरोपीला लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सरकारकडे मागणी केलेली आहे.
जालन्यामध्ये वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवरती आलंय. वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील 9 आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून तडीपार करण्यात आलं. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली. रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदाचा राजीनामा दिलेले शिवसेनेचे प्रकाश देसाई भाजपमध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे. सोबतच भाजपला दक्षिण रायगडमध्ये दमदार नेतृत्व त्यांच्यामुळे मिळणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील लुईसवाडी विभागामध्ये युवासेना कोपरी पाचपाखाडी प्रमुख ऋषिकेश माने यांच्यामार्फत साखर वाटप करण्यात आली. महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध महाराज कालीपुत्र कालीचरण यांच्या हस्ते ही साखर सर्व नागरिकांना वाटप करण्यात आली. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद सुरू असताना शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळाले. विधानसभा निवडणुकीमध्ये अलिबागमधील भाजपचे बंडखोर उमेदवार दिलीप भोईर यांनी ही किमया घडवून आणली. भोईर यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेसाठी शिवसेना आमदार महेंद्र दळवी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अनिकेत तटकरे हे एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळाले. आगामी निवडणूक आणि पक्षवाढीसाठी मनसेची बैठक झाली. संघटनात्मक पातळीवरती चर्चा झाल्याची माहिती संदीप देशपांडे यांनी दिली.